आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
गर्दीत बस रेल्वेमध्ये चढताना महिला प्रवाशांची नजर चुकून त्यांचे पर्स व दागिने चोरणाऱ्या महिलेला नाशिक रोड पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेतले. तिच्याजवळून 0.75 लाख रुपये किमतीचे 1.75 तोळे सोने हस्तगत करण्यात आले आहे. याबाबत नाशिक रोड पोलिसांनी सांगितले की माल धक्का रोड नुरी मशिदीत समोर गर्दीत बस रेल्वेमध्ये चढताना महिला प्रवाशांची नजर चुकून त्यांचे पर्स व दागिने चोरणारी महिला फिरत आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विजय टेमगर, अजय देशमुख, नानासाहेब पानसरे यांनी आरती विनोद नानवटकर, वय 32, राहणार देवळाली गाव, सोमवार बाजारपेठ, नाशिक रोड ही ताब्यात घेऊन तिची चौकशी केली असता तिने दोन गुन्ह्यात 85,000 रुपये किमतीचे 17 ग्राम सोन्याचे दागिने चोरल्याची कबुली दिली. सदर मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी कौतुक करत अभिनंदन केले.
दिनांक 2/9/2024 रोजी आमच्या पोलीस स्टेशनचे, नाशिकरोड पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार नाना पानसरे आणि अजय देशमुख या दोघांना एक माहिती प्राप्त झाली होती की नाशिक road railway station bus stand आहे, तर त्या ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन त्या ठिकाणी काही महिला या प्रवाशांची पर्स चोरणे, दागदागिने चोरणे असं करत होती. तर अशा प्रकारची चोरी करणारी महिला संशयितरित्या नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीत फिरते अशी माहिती प्राप्त झाली होती. त्यामुळे तात्काळ वकुनी श्री गिरी सर व इतर वरिष्ठांना तात्काळ करून माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार टेमगर आणि डीबी पथक आमचं त्या ठिकाणी गेले. तर त्या ठिकाणी माल धक्का रोड नुरी मस्जिदजवळ त्या ठिकाणी एक महिला ही त्या ठिकाणी संशयित हालचाली करताना मिळून आली. त्यावेळेस सदर महिला यास महिला अंमलदार यांच्या मदतीने व्यावसायिक कौशल्याचा वापर करून आम्ही तिला चौकशी केली. विचारपूस केल्यानंतर असं निष्पन्न झालं की सदर महिला ही नाशिक road railway station bus stand या ठिकाणी वेळोवेळी ज्यावेळेस प्रवासी बसमध्ये बसण्याची घाई करत असतात, त्यावेळेस गर्दीचा फायदा घेऊन त्या चोरी करत असतात. त्या चोरीमध्ये तर त्या ठिकाणी तिने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी त्या हद्दीत तिथं चोरी केल्याचं तिने सांगितले. त्यावरती आम्ही अभिलेख तपासला, तसं त्याच पद्धतीने तिची झडती घेतली. त्या ठिकाणी तिच्या झडतीमध्ये आम्हाला जवळपास 85,000 रुपयाचा मुद्देमाल आम्हाला त्या ठिकाणी तिच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे. त्यावेळेस सदर महिला हिचं नाव आहे आरती विनोद नानवटकर, वय 32 वर्ष, राहणार सोमवार बाजार, देवळालीगाव, नाशिक रोड असं आहे. तसंच नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील गुन्हा क्रमांक 204/23 तसेच गुन्हा क्रमांक 280/2024 हे दोन गुन्हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उघडकीस करण्यात आले आहेत. धन्यवाद.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.